मुलांना मला शिकवायला तेवढं तेवढंच हार्ड जातं. शिकवत असताना तेवढंच हार्ड जातं.
हो.
कारण काय होतं की बेसिकली मी तुम्हाला म्हटलं ना, आमच्याकडे ट्रेनिंग जे आहे ना, हे प्रायमरीच्या लोकांना फार दिलं जातं.
हां.
आणि म्हणजे ऍक्च्युली आमच्या डिपार्टमेंटमध्ये काय केलं जातं माहिती आहे का, आपण कुठेही पहा, असंही जर पाहिलं ना, आपण झाड घेतलं ना, आपल्याला फक्त झाडाचं समजा पानं, फांद्या ह्या त्या गोष्टी आपल्याला दिसतात.
हं. हो. हां, हां. हो.
आणि मग आपण काय करतो की झाड चांगलं दिसत नाही तर हे फक्त फांद्याच काढून टाकू, हे समजा पानं काढून टाकू.
हं, हं.
म्हणजे वरवर जेवढं काही दिसतं तुम्हाला अकरावी बारावी दिसतं ते तिथंच तुम्ही फक्त छाटणी करता, तिथंच तुम्ही हे करता.
हां.
त्याचे जे काही मुळं आहेत त्या मुळाला कोणीच पाहत नाही. प्रायमरी लेवल जी आहे त्या प्रायमरी लेवलवर जर समजा डिपार्टमेंटने जर लक्ष दिलं आणि प्रायमरी लेवलला जर त्यांनी आता आपलं
पण ॲक्चुअली हा प्रॉब्लेम होतो का सर प्रायमरी लेव्हलला किंवा मग जो फोकस आहे एज्युकेशनवर?
हा ना, ऍक्च्युली काय झालेलं आहे की म्हणजे आपण जर ओव्हरऑल प्रायमरी लेवलला जर पाहिलं ना,
हं.
म्हणजे जिल्हा परिषद म्हणा किंवा आश्रमशाळा म्हणा, या सर्वच ठिकाणी काय होतं की जो प्रायमरीचा जो काही सिलेबस आहे तो त्या पद्धतीने शिकवला जात नाही. म्हणजे जिल्हा परिषदलाही त्याच पद्धतीने थोडंसं दुर्लक्ष केलं जात आहे, आश्रमशाळांमध्ये त्याच पद्धतीने दुर्लक्ष केलं जात आहे.
हं, हं.
ठीक आहे. दुसरीकडे इंग्लिश मिडियमला पाहतो आपण, पण इंग्लिश मिडियमला फार हायफाय केलं जाते.
बरोबर.
म्हणजे एक्स्ट्रीम लो आणि एक्स्ट्रीम हाय दिसतंय, मीडियम मधला मार्ग कुठेच दिसत नाही, कुठेच मार्ग दिसत नाही.
मिडल आहेच नाही.
ज्या मार्गाने आपण गेलो होतो समजा आपल्याला काही गोष्टी येतही होत्या, काही गोष्टी येतही नव्हत्या.
बरोबर. हां, काही येत पण नव्हतं.
परंतु इथं काय झालेलं आहे की एकदमच दोन्ही एक्स्ट्रीम कंडिशन झालेल्या आहेत. एका ठिकाणी एकदमच म्हणजे बोलके तोते तयार झालेले आहेत की जे फक्त इंग्रजी बोलतात परंतु त्यांना काही समजत नाही, आणि एका साईडला ज्यांना काहीच समजत नाही असे आहेत.
हं, हं. असे पण आहेत.
म्हणजे मधला मार्ग बंदच झालेला आहे, असा प्रकार झालेला आहे. त्यामुळे काय होतं की प्रायमरीला या पोरांचे बेसिक कन्सेप्ट क्लिअर होत नाही.
हं.
मग त्यांच्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर झाला नाही किंवा जो काही सिलेबस आहे त्या टायमिंगमध्ये समजा एक प्रायमरीचा एखादा धडा आहे, तो धडा शिकवण्यासाठी समजा एक दिवस दिलेला असेल तर अशा पद्धतीने चार धड्यांना चार दिवस दिले असतील तर काय होतं की बऱ्याच वेळेस आता आपण टीचर्सला ब्लेम करू शकत नाही, परंतु काही असू शकतात अशी गोष्ट म्हणतो.
हं, हं.
चार धडे एकाच दिवसात शिकवून टाकतात.
राहतात.
मग चार धडे एका दिवसात शिकवल्यामुळे काय होतं, त्या मुलांना वाचायला लावायला पाहिजे होतं.
<chuckles>
एका धड्याला एक दिवस द्यायचा होता, त्या प्रत्येकाला वाचता येतं का नाही?
हं.
वर्गामध्ये पंधरा पोरं आहेत, पंधरा पोरांनी वाचला असता तो धडा, तर त्या पंधरा पोरांनी वाचल्यानंतर त्यांना वाचनाचं त्यांचं कौशल्य समजा हे झालं असतं, त्यांचे शब्द जे काही शब्द संपत्ती आहे ते या गोष्टींकडे थोडंसं लक्ष दिलं गेलं पाहिजे होतं.
ठीक आहे. आता आता न्यू एज्युकेशन पॉलिसी, तर या न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये या सगळ्या गोष्टी येत आहेत, इन्क्लुडेड आहे.
ह्या सर्व गोष्टी इन्क्लुडेड आहे.
त्यामुळे आता याच्या पुढे थोडेसे काहीतरी रिझल्ट थोडेसे चांगले जाणवतील असं तरी वाटतंय.
हम्म.
होप करू आपण.
ते आता गव्हर्नमेंट ते मतलब इम्प्लिमेंटेशन पण आहे आणि तिला अचीव्ह करण्यासाठी एफ एल एन स्टार्ट केलेलं आहे, जे चौथीपर्यंत गव्हर्नमेंट स्टार्ट करतोय आणि पिरामल फाउंडेशन पण काम करते, एक फाउंडेशन आहे, ती वर्ग आठवी पर्यंत मुलांना काम करते याचं एफ एल एन वर.
अ, ते इम्प्लिमेंटेशन कसं होतं तेच. हं, हं, हं. हो. हां. बरं. <unintelligible>
आणि प्रथम एज्युकेशन फाउंडेशन जसं आता आपण हे करतो ना, तर हे फक्त आता आदिवासी याच्यामध्ये काम करते, मतलब या आपल्या विभागामध्ये ट्रायबलमध्ये, पण आणखी यांचे वेगवेगळे आहेत.
हो. ट्रायबल ट्रायबल. हं, हं.
तर हे सुद्धा एफ एल एन वर काम करते, असरची रिपोर्ट सुद्धा हे फाउंडेशन देते.
बरं. हं, हं. हं, हं.
तर आहे. आणि खरंच की काही काही टीचर्स आहेत जे की शिकवतात, पण ह्या गोष्टी बघायला पाहिजेत.
पुढच्या काही हं.
आणि ते मुलगा बेसिकच त्याचे क्लिअर नसतो आणि तो पुढे पुढे ढकलत येतो.
हां. पुढे-पुढे हां. आणि एज्युकेशन पॉलिसीमध्ये हा एक प्रकार झाला, की अ, म्हणजे पहिली ते आठवी पर्यंत नापास न करणं.
हा
तर याच्यामुळे काय झालं, की ठीक आहे. अ, आणि त्यातल्या त्यात काय होतं, की त्याचे जे काही अ, म्हणजे अ, म्हणजे आपण म्हणतो ना, की त्याला एखादी गोष्ट जमते का नाही जमत.
ते जी.
जर जमत नसेल तर त्याच्यासाठी मग त्याच्यावर एक्स्ट्रा एफोर्ट्स द्या आणि ते करून घ्या त्याच्याकडनं.
हम्म हम्म.
त्यापेक्षा नाही जमत म्हणायचंच नाही, जमतं त्याला असं म्हणायचं. मग एक खोटं बोललं, की त्याच्या पुढच्या वेळेस अजून तुम्हाला त्याच्यापेक्षा पुढचं खोटं बोलावं लागतं, की तो दोन अंकी संख्यांचा बेरीज करतो.
पुढचं खोटं बरोबर.
मग दोन अंकी संख्यांची बेरीज केल्यानंतर पुढच्या वेळेस त्याची त्याची पुढची पायरी म्हणजे तीन अंकी संख्यांची बेरीज.
हम्म.
मग त्याला दोन अंकी संख्येचीच बेरीज येत नाही, परंतु तुम्ही इथं खोटं बोललेले असतात, दोन अंकी संख्येची बेरीज करतो. मग पुढच्या वेळेस तो तीन अंकी संख्यांची बेरीज करायला लागतो. त्याला दोन अंकी संख्यांचीच बेरीज येत नाही, पण तो तीन अंकी संख्यांची बेरीज करायला लागतो. त्यांची वजाबाकी, त्यांचा गुणाकार ह्या सर्व गोष्टी त्या म्हणजे अ, करत पुढे-पुढे ढकलत जावं लागतं अशी गोष्ट.
पुढे पुढे.
म्हणजे थोडंसं जो काही आपण म्हणतो ना, की प्रायमरी लेव्हलला जर एक्स्ट्रा एफोर्ट्स घेतले गेलेत आणि प्रायमरी लेव्हलला जर समजा त्यांच्यावर अ, त्यांचे जे काही बेसिक्स जे आहेत, ते बेसिक्स जर व्यवस्थित करून घेतलेत ना, तर अ, थोडंसं ठीक आहे, पुढच्या याला तुम्ही अ, त्याच्यात इम्प्रूव्हमेंट होऊ शकते.
हम्म. बेस.
त्याच्या पुढच्या ह्याच्यातून त्याची इम्प्रूव्हमेंट होऊ शकते. अ, आता आम्ही जर आमच्या बाबतीत बोललो, की समजा बुवा आम्हाला तुम्ही असा विद्यार्थी देतात, की ज्या विद्यार्थ्याला त्याचं नाव लिहिता येत नाही, त्याला वाचता येत नाही, अशा गोष्टी होत असतात. तर अ
हे अकरावी बारावीला पण अशी विद्यार्थी येतात का? मग ते दहावी कसं पास होतात?
काही काही हे आपण कॉपीचा भरोसा जो म्हणतो, हा कॉपीच्या भरोश्यावर.
कॉपी. अच्छा, ओके.
आता त्याला आठवी पर्यंत तुम्ही नापास करत नाही, म्हणजे तो आठवी पर्यंत येऊनच गेलेला आहे.
येऊनच गेलेला आहे.
आठवी आल्यानंतर तो नववीत गेल्यानंतर ड्रॉपआउटचा रेशो नववी पासून थोडासा वाढलेला.
हा हा.
ड्रॉपआउट रेशो जो आहे तो. आठवी पर्यंत ड्रॉपआउट रेशो झिरो आहे, झिरो आहे.
ओके, आठव्या वर्गापर्यंत ते बरोबर व्यवस्थित येतात.
हो. मग नवव्या वर्गात आल्यानंतरही मग काय म्हणतो की एखादा शिक्षक असतो, काय नुकसान करावं, जाऊ दे, ठीक आहे, चला पास करून टाकू.
हा, बरोबर आहे.
त्यामुळे तो थोडंसं पुढे निघून जातो. पण थोडेसे दोन चार ड्रॉपआउट होतात त्याच्यामधले.
ठीक आहे, शंभराच्या मागे दोन आठ.
हं, हं.
नववीतनं दहावीत गेला की दहावीमध्ये मग त्याला थोडंसं इकडनं तिकडनं काहीतरी थोडंसं मिळतं, त्या याच्याने तो समोर जातो.
आणखी पुन्हा.
आणि मग दहावीतनं अकरावीत आला की अकरावीतही कशाला नापास करावं त्याला, हा थोडंसं पुढे ठीक आहे, चला जाऊ दे.
आलेला आहे तर पाठवा.
अकरावीत नापास करता येत नाही असा नियम आहे, हे आहे, ते आहे, काही ना काही गोष्टी असतात.
हं, हं.
ठीक आहे, अकरावीतही आपल्याकडे आहे म्हणून आपण अकरावीतनं बारावीत पाठवून देतो. बारावीत गेल्यानंतर तिथेही थोडंसं कॉपीचा सपोर्ट मिळाला तर तो बारावी पास आउट होतो. पण मग असे मुलं जे आहेत की जे कॉप्या करून आलेले आहेत वरती, तर ते पुढे मग सस्टेन राहू शकत नाही, एज्युकेशन सिस्टीममध्ये राहू शकत नाही.
बरोबर. नाही राहू शकत.
पुढे म्हणजे क्वालिटी एज्युकेशनकडे जर पुढे जायचं असेल त्यांना बी ई करण्यासाठी मेडिकलच्या फील्डमध्ये किंवा कुठल्याही फील्डला जर जायचं म्हटलं तर ते फेल फेल होतात.
नाही जाऊ शकत.
कारण की त्यांनी मार्क्स जे दहावी बारावीचे घेतलेले आहेत ते पर्सेंटेज जर तुमचे जर कॉपी करून असेल तर तुम्ही पुढे कुठे स्टँड होऊ शकत नाही.
हं.
त्या गोष्टींचा थोडासा म्हणजे इम्पॅक्ट होत असतो. पण जर समजा तुम्ही मेहनतीने जर समजा समोर आले तर तुम्हाला त्या ठिकाणी त्याचा पुढचा जो बेनिफिट आहे तो मिळतो. पन्नास साठ टक्क्यांनी पास झाले. आता मी माझ्या पोरींना तेच म्हणतो की तुम्ही स्वतःच्या भरोशाने पन्नास साठ टक्के मिळवा आणि पास व्हा, काही फरक पडत नाही.
हां.
तुम्हाला पुढचं जे शिक्षण आहे तर ते त्याला तुम्हाला फायदा होईल.
पुढचं, हां, राइट.
परंतु आज तुम्ही कॉपीच्या मागे जात असाल, कॉपी करून ऐंशी नव्वद टक्के जरी मिळत असाल, कॉपी करून नव्वद टक्के मिळवणं काही कामाचं नाही, काहीच कामाचं नाही.
हं. काय कामाचं नाही.
पण बिना कॉपीचं तुम्ही पन्नास टक्के हा पन्नास साठ टक्के जरी तुम्ही मिळवले बिना कॉपीचे तर आयुष्यामध्ये तुम्ही काही ना काही कुठे जिथं जाल तिथं तुम्ही स्टँड राहू शकतात आणि तुम्ही पुढे ना काही काही ना काही करू शकता समजा, ही गोष्ट आहे.
मग तो फेल झालेला मुलगा तरी ठीक आहे. तरी बेस्ट. हं. कॉन्फिडंट राहतो.
हम्म.
आणि एकदा चीटिंग करून जरी पास झाला नाही, एखादा पेपर जरी आपण चीटिंग केलं ना, तर मग ते कॉन्फिडंट पण येत नाही, की मी पास झालो हे सांगायला सुद्धा तो कॉन्फिडंट नसतो.
हा कॉन्फिडन्स कॉन्फिडन्स असतो. हम्म.
हे पण आहे. असे कुठले तुमचे क्षण आहेत अ, तुमच्या कॉलेज लाईफमधले जे की बेस्ट बेस्ट आहेत?
हम्म. कॉलेज लाईफमध्ये
हां.
कॉलेजमध्ये तर ॲक्च्युली एकदम the best असे खेळाच्या बाबतीमध्येच काही घडलेली आहे अशी गोष्ट आहे.
हां, हां. <laughs>
<laughs> खेळाची पहिल्यापासूनच आवड होती. खेळामध्ये
तुम्हाला खेळाची आवड होतो क्रिकेट.
क्रिकेट आहे, लॉन टेनिस आहे, बॅडमिंटन आहे, टेबल टेनिस आहे, चेस, हो chess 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 आहे.
ओके. सर्व खेळ खेळता तुम्ही पूर्ण proper? okay.
त्याच्यानंतर ॲथलेटिक्समध्ये थाळीफेक, गोळाफेक वगैरे, गोळाफेक नाही पण थाळीफेक वगैरे, उंच उडी, लांब उडी, म्हणजे मोस्टली फक्त फुटबॉल, हॉकी वगैरे सोडला आणि इकडं मैदानी गेममध्ये समजा कबड्डी, खो खो वगैरे हे जर थोडे दोन तीन गेम सोडले तर बाकी बऱ्यापैकी गेम्समध्ये मला आवड आहे.
हं. थाळीफेक वगैरे. अरे बापरे! हां. कबड्डी, खो-खो वगैरे. हां. सर्व गेम. तुम्ही तर ॲथलेटिक्स पण आहे.
सायकलिंगची साय सायकलिंगमध्ये सुद्धा आवड आहे मला.
अरे.
छान.
ॲक्चुअली
मग तुम्ही असं अ, तुमच्या डिपार्टमेंटल वगैरे हे होतात का?
नाही, डिपार्टमेंटला होतच नाही. मागच्या वर्षी क्रिकेटच्या स्पर्धा झाल्या होत्या.
मग तर तुम्हाला कधी-कधी असं रिग्रेट फील होत असेल ना, अरे आपण वेगळ्या फील्डमध्ये आलो.
त्या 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 त्याच गोष्टी होतात ना. ॲक्चुअली मी आमच्या संघटनेच्या मार्फतही बऱ्याच वेळेस आमच्या साहेबांना म्हणायचा प्रयत्न केला, की टीचर्सचं सुद्धा तुम्ही अरेंज करा ना.
<laughs> हां. की टीचर्स बरोबर, बरोबर.
त्या निमित्ताने टीचर्स त्याच्या फिटनेसवर थोडासा विचार करतो.
विचार करायचा.
फिटनेसच्या बाबतीमध्ये तो अलर्ट असतो आणि कुठेतरी दोन दिवस, एक दिवस थोडंसं फ्री, पूर्ण माइंड फ्री होऊन जातं त्या गेम्समुळे आणि कुठेतरी एन्जॉय करतो माणूस.
हं. बरोबर, होतो ना. हं.
नाहीतर मग ते टेन्शन, टेन्शन त्याच गोष्टी असतात. या गोष्टी जाणवतात.
हां, स्पर्धा वगैरे ठेवायला पाहिजे डिपार्टमेंटल.
स्पर्धा हां, मग नॉन टीचिंगसाठी त्यांनी मागच्या वेळेस क्रिकेटच्या स्पर्धा घेतल्या होत्या. त्यावेळेसही मी बोललो पण ते हां, वार्डन आहेत, अ, क्लेरिकलमधले आहेत किंवा ऑफिसमधले जे काही लोकं आहेत समजा, तर त्यांच्या त्यांनी स्पर्धा ठेवल्या जातात.
नॉन टीचिंग म्हणजे वार्डन वगैरे यांच्यासाठी का? ओके. हां.
त्याही वेळेस मी बोललो, पण गोष्ट काय होते की अ, म्हणजे टीचर्स बजेट पण नाही, ती गोष्ट नाही.
बजेट नाही आहे. हां.
पण टीचर्सला कुठेतरी म्हणजे अ, टार्गेट केलं जातं आणि टीचर जो आहे हा गरीब प्राणी असतो.
टीचरचं पार्टिसिपेशन. अच्छा, ओके.
काहीही असलं तर ते त्याच्या आपण हे जरी केलं तरी काही फरक पडत नाही अशी गोष्ट आहे.
हं.
मग त्यासाठी मग काय करतो की मला जर जसा वेळ मिळाला तसं मग मी बाहेरच्या स्पर्धांमध्ये समजा काही पार्टिसिपेशन वगैरे करायला मी मागच्या वेळेसपासून सुरुवात केली.
हां. ओके.
अ, सायकलिंगची स्पर्धा वगैरे. मला सायकलिंग करायला लय आवडतं.
हो का?
<chuckles> हो. एका इव्हेंटमध्ये मागच्या वेळेस अ, अमरावतीला मी गेलो होतो.
हां.
अं, पन्नास किलोमीटर सायकल मोस्टली दोन तास पाच मिनिटामध्ये.
फर्स्ट प्राईज आहे की
अ, नाही, मी पार्टिसिपेट झालो होतो.
Participate होतो.
ॲक्चुअली आफ्टर ट्वेंटी थ्री म्हणजे तेवीस वर्षाच्या पुढचे जे ओपन वयोगटाच्या कॅटेगरीत त्यांनी इन्क्लूड केले होते.
हं.
तर थोडंसं कुठेतरी आपलं जे काही शारीरिक क्षमता आहे, अ, फोर्टी सिक्स आणि ट्वेंटी थ्री म्हटल्यानंतर थोडंसं अ, हे होतं, फरक पडतो आणि त्यांची प्रॅक्टिस, आपली प्रॅक्टिस याचा याच्यातही फरक पडतो.
हो. हं, फरक फरक फरक. त्याच्यात पण फरक पडतो.
आपण प्रोफेशननी आपण टीचर्स आहोत, आपल्याला आपली कामं आहेत, ते करून आपल्याला मग आपला शौक जो म्हणतो आपण तो बिल्ड करावा लागतो आणि मग त्याच्यात मग थोडंसं आपण मागे पडतो अशी गोष्ट होते.
हं.
ॲडव्हेंचरसमध्ये धारणीहून आम्ही वैष्णोदेवीला सायकलने गेलो होतो.
हां. वैष्णोदेवीला.
वैष्णोदेवीला एकवीसशे हां, पन्नास साठ लोकांचा ग्रुप होता.
ग्रुप होता तुमचा की तरी पण भरपूर लांब आहे.
एकवीसशे किलोमीटर चौदा चौदा दिवसामध्ये.
एकवीसशे किलोमीटर.
चौदा दिवसात एकवीसशे किलोमीटर सायकलिंग आणि रिटर्नमध्ये मग अ, ट्रेन समजा ट्रेनमध्ये टाकायची सायकल आणि त्यावेळेस मग फर्स्ट टाईम मी प्लेनने आलो होतो.
जाणं ये आणि हां. ओके. कसा होता सर एक्सपिरियन्स तुमचा?
<chuckles> जम्मू टू जम्मू तीन वर्षापूर्वी.
फर्स्ट टाईम मतलब की अ, कधीची गोष्ट असेल ही? तीन वर्ष मतलब आपला दोन हजार एकवीस ची कदाचित.
हां, बावीस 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 बावीस.
हां, बावीस. हं.
जम्मू टू दिल्ली आणि दिल्ली टू इंदोर.
हां. ओके.
अ, एकदम फर्स्ट टाईम फर्स्ट टाईम फ्लाइटमध्ये फर्स्ट टाईम बसलो होतो.
फर्स्ट टाइम बसले होते तुम्ही फ्लाईटमध्ये? कसा होता सर एक्सपिरियन्स?
एकदम म्हणजे अ, मस्त, एकदम बढिया.
टर्ब्युलन्स वगैरे झालं होतं का?
<chuckles> नाही, ते काही जाणवलं नाही. कारण थोडंसं मी बिलकुल आपलं हां, हां, हां.
नाही जाणवलं का? वातावरण साफ हे असेल, क्लिअर असेल, क्लिअर.
क्लीन क्लीन एकदम. आणि प्लेनमधनं खाली हे ते पहिल्यांदा आणि इंदोर सिटीला मी सहा सात वाजता आम्ही सहा सात वाजता उतरलो.
हम्म. लँडिंग.
लँडिंग जे होतं सात वाजता होतं.
ओके.
मस्तपैकी लाईट हे ते वगैरे लागले त्यांनी. Indore city is the best city in the India.
हा, Clean clean.
Clean city आहे इंडियामधली. आणि पूर्ण तो जो काही नजारा जो आहे, म्हणजे पैसा वसूल जसं म्हणतो आपण <chuckles> तसा प्रकार झाला.
हा. ओके. <laughs>
<chuckles> येताना ट्रेननी येणार होतो, पण म्हटलं जाऊ द्या म्हटलं, ह्या वेळेस येऊ म्हटलं, फर्स्ट टाईम आहे.
बरोबर.
देवीला आपण गेलो आणि ठीक आहे, चला जाऊ द्या म्हटलं.
हम्म हम्म.
मग बाकीचे मित्र ते ट्रेनने आले आणि मी प्लेनने आलो होतो मग फर्स्ट टाईम.
हा.
पण मजा आली.
मजा.
दोन अडीच तास त्या दिल्लीमध्ये हॉल्टिंग केलं होतं समजा.
हा.
अ, जम्मूतनं टेक ऑफ केलं, दिल्लीत उतरलो. दिल्लीत उतरल्यावर मग दिल्लीतनं बोर्डिंग अजून करून दीड दीड तीन तासाचं ट्रॅव्हलिंग होतं समजा ते.
हम्म. एअरपोर्टमध्ये अं, काय अशा अं, काय म्हणतात त्याला की दृश्य बघा किंवा एखाद्याला बघणे किंवा मतलब तिथले लोक राहतात, त्यांच्या वागण्यामध्ये सुद्धा खूप फरक आपल्याला त्या ठिकाणी भेटतो.
साईट. हं. हं, हं, हं. हां.
त्याच्यानंतर अं, त्या ठिकाणी एक वेगळा क्लास आपल्याला बघायला भेटतो, जो की आपण मतलब इमॅजिन तर करतो म्हणा, पण तो एक वेगळा क्लास आपल्या डोळ्यासमोर त्या ठिकाणी दिसतो.
हं, हं, हं.
तर त्यावेळी तुम्हाला काय काय गोष्टी अशा नवीन वाटल्या की अरे ही गोष्ट किंवा हे या वेगळ्या पद्धतीने बोलत आहेत, तर काही छोट्या मोठ्या लर्निंग्स होतात आपल्या प्रत्येक ठिकाणी.
बरोबर. बरोबर.
तर अशा कुठल्या लर्निंग्स होत्या तुमच्या त्यावेळीच फ्लाईट्स मधल्या? कारण माझा पण खूप साऱ्या आहेत, माझा अनुभव तर एकदम बेकार आहे, मतलब छान आहे, <laughs> ऍडव्हेंचरस आहे.
हं, हं, हं. <laughs> बरोबर. आपण ज्यावेळेस चेक इन करत असतो, तर सगळ्या गोष्टी आपल्या चेक केल्या जातात समजा.
हा.
अ, आपलं सामान, लगेज हे ते वगैरे ते. माझं ॲक्चुअली काय होतं की लगेज थोडंसं कमी जास्त होतं.
हम्म हम्म.
मग माझ्याकडे तीन बॅग्स होत्या, ते म्हणे दोनच बॅग अलाऊ आहे म्हणे. मग मी एक बॅग लगेच पटकन इकडे-तिकडे करून टाकून अ, एक सोबत दीड किलोचं, दीड दोन समथिंग दोन का तीन किलोचं वजन सोबत ठेवू देतात आणि सात किलोचं वजन मग त्यांचं लगेजमध्ये जातं.
दुसऱ्या बॅग. हा.
मग ते लगेचच्या लगेच केलं होतं त्यांनी, मग करून दिलं करू दिलं समजा.
हा.
आणि बरेचसे म्हणजे वेल मॅनर्स आपण म्हणतो आपण, ते वेल मॅनर्स आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म.
परंतु दिल्लीला मी आलो तर एका ठिकाणी असंच एक अ, नायजेरियन अशी काहीतरी लेडी होती.
हम्म.
ती अशी खाली बसली होती बिलकुल.
ओके.
आणि मोबाईलवरती आपलं काहीतरी चाललं होतं तिचं.
हम्म.
टाईम टाईमपास करतच असेल समजा ती.
हा.
म्हटलं ह्या अशाही गोष्टी असतात की एवढी म्हणजे लेडी आणि ती एकदम खाली बसलेली होती, बिलकुल फ फरशीवरच बसली होती. आणि बाकीच्या गोष्टी सगळ्या एक्सपेन्सिव्ह.
हम्म हं.
अ, गोष्टी असतात. म्हणजे आपण म्हणतो की पैशाने सर्व गोष्टी मिळत नाही अशी गोष्ट नाही. पण काही ठिकाणी पैसा जो आहे तो पैसा महत्वाचा असतो.
पैसा महत्वाचा असतो. इलिट क्लास जे म्हणतो ना आपण, तो इलिट क्लास किंवा लक्झरियस लाईफ जे आपण म्हणतो, तर ती त्या ठिकाणी आपल्याला रिअलाईज होते की अरे आपण कुठेतरी, कारण त्या ठिकाणी अ, अर्धा लिटर पाण्याची बॉटल सुद्धा साठ सत्तर रुपयाला राहते आणि ती आपल्याला बाहेर दहा रुपयाला भेटते.
हां. हां. किंवा हां. साठ दहा रुपये मध्ये. त्यानंतर प्लेनमध्ये ज्यावेळेस अ, फूड डिमांड केलेलं असतं, तर त्यावेळेस आपण आपल्या जवळ असलेलं फूड खाऊ शकत नाही समजा.
हां.
आहे आपल्याकडे समजा शेंगदाणे आहेत समजा, तर ते शेंगदाणे आपण काढले तर शेंगदाणे आपण खायचं म्हटलं तर आपल्याला थोडीशी लाज वाटते, की बाजूच्यांनी डिमांड केलं आणि काय कॉफी पन्नास साठ रुपयाची काय असेल, शंभर रुपयाची कॉफी घेतली त्यांनी, तो कॉफी पीत आहे किंवा मॅगी बोलवलं किंवा काही असेल स्नॅक्स वगैरे बोलले, तर ते आज तो घेतो आणि आपण आपल्या जवळ आहे परंतु आपण खाऊ शकत नाही.
राइट, राइट. हे एक अ, खं बरोबर, बरोबर. हं. काय ते कोका वगैरे, कॉफी वगैरे मागवतात. हां. बरोबर. हां.
काय ते एक फिलिंग होतं.
<chuckles> ॲक्चुअली अ, मी पहिल्यांदा ज्यावेळेस अ, फ्लाइटने हे केलं ना, फ्लाय केलं होतं ना, तर त्यावेळी मला वाटलं पाणी सुद्धा तिथं पैशाने फ्लाइटमध्ये पाणी त्याचे पैसे लागत असतील म्हणून मी पाणी पण नव्हतं घेतलं सुरुवातीला.
आणि तो आज हं, हं, हं. हं. <chuckles> हां.
मग नंतर विचारलं अ, दोन तीनदा माझा आता चार पाच वेळा मी फ्लाइटने येणं झालंय माझं.
हां. जाणं-येणं झालं. हं, हं, हं.
मग मी विचारलं एकदा की फ्लाइटचे मतलब पाण्याचे पैसे लागतात का? नाही.
हं, हं.
मग तेव्हापासून आता पाणी मागतो.
पाणी <chuckles> पाणी बरोबर.
ॲट लीस्ट पाणी घेतो तिथं. ॲट लीस्ट पाणी घेतो तिथं. आणि अ, एक असा माझा इन्सिडेंट आहे सेकंड सेकंड टाईमचा दिल्लीतला.
हं, हं.
अ, नागपूरवरून सात वाजे ती निघाली अ, फ्लाइट आणि त्या ठिकाणी लँडिंग झाली नऊला.
हं, हं. हं.
मग नऊला लँडिंग झाल्याच्यानंतर दिल्ली, कारण दिल्लीचं जे आहे ते खूप मोठं आहे.
हं. मोठा आहे पोर्ट, फार मोठं पोर्ट आहे.
भरपूर मोठं आहे आणि त्याच्यामध्ये टर्मिनल वन, टू आणि थ्री आहे.
एकोणचाळीस चाळीस एकोणचाळीस काहीतरी हे समजा.
हां. ते अ, काय म्हणतात त्याला, मला आता नाव विसरलं.
हं, हं.
आपण काय म्हणतो, बोगी प्लॅटफॉर्म म्हणतो ना त्या पद्धतीचं.
प्लॅटफॉर्म्स प्लॅटफॉर्म्स हां.
हां, तर त्यांना वेगळं नाव आहे त्याच्यामध्ये, काहीतरी म्हणतात त्याला.
हं, हं.
तर अ, ते तर मी हां, बोर्डिंग स्टेशन म्हणू शकतो आपण.
बोर्डिंग स्टेशन समजा. हं, हं, हं.
तर मी टर्मिनल वन मध्ये उतरलो आणि मला जायचं होतं टर्मिनल टू ला आणि मी बसलो कुठल्या अ, जी सिटीमध्ये जाणारी जी काही बस आहे, ते फ्रीमध्ये सिटीमध्ये सोडते बस अ, प्रायची.
हं. हं, हो. हं. हं. हं, हं, हं. हं.
फ्रीमध्ये नाही सोडत, तिथे पण पैसे लागतात.
हं. हां, पैसे बरोबर.
तर ते सिटीच्या बसमध्ये मी बसलो. मला काहीच समजत नव्हतं.
हं, हं.
माझ्याकडे सामान वगैरे सर्व तो आपण बॅग जमा करतो ना, तर तिथं जमा केलं आणि लँडिंग झाली.
हो, हो. ते बाहेर.
लँडिंग झाल्याच्यानंतर आणि माझा तो सेकंड टाईम होता, मतलब रिटर्न जाण्याचा.
हं, हं.
आसामलाच राहत होतो मी त्यावेळी.
हं.
तर मग रिटर्न जाण्याचा माझी वेळ होती.
हं.
मला काहीच नव्हतं कळत.
हं.
कोणाला विचारायचं, काय करायचं, कसं करायचं?
हं, हं, हं.
मी मग अ, हां, आणि मी बाहेर निघालो.
लगेच.
बाहेर निघाल्याच्या नंतर बस मिळाली, बसमध्ये बसलो. बसमध्ये बसल्याच्या नंतर मग त्यांना म्हटलं, मला दुसऱ्या ठिकाणी हे तिकीट बघा. कारण ते पण नव्हतं समजत की टर्मिनल वन, टर्मिनल टू काय आहे?
हं, हं. तू हो.
हे पण क्लिअर नव्हतं.
हं.
मग त्यांना तिकीट दाखवली.
हं.
अ, तिथं काम करणाऱ्यांना म्हटलं, हे तिकीट आहे माझी आणि मला हे जायचं.
हं, हं.
त्याने डायरेक्ट बस थांबवली.
हं.
थांबा थांबा म्हणते, याला उतरू द्या, कारण हे सिटी बस आहे.
हं.
मग त्याने मला सांगितलं की तू इथून इकडे जा, असं जा.
हं. हं.
तिथं गेलो. तिथं गेल्याच्यानंतर बोर्डिंग पास वगैरे ते भेटते.
बोर्ड पास. हो.
तर ते बोर्डिंग पास पुन्हा घेतले आणि मग बोर्डिंग पास घेऊन जो आपला कॅबिन राहते आपल्या याचा, आपला जो काही जेट असेल, प्लेन असेल, तर त्या प्लेनचा कॅबिन राहते, कॅबिनमध्ये जाऊन बसलो.
हं. ठीक आहे. हं, हं, हं. प्लेन. हां. हं, हं, हं. हं, हं.
आणि जो मोसम होता ना इतका खराब होता, भयंकर खराब, कंटिन्यू पाऊस, कंटिन्यू पाऊस.
हं. हो.
आमची जी फ्लाईट होती ती फ्लाईट डिले झाली.
हं. हं. दिले.
आधी ती बाराला होती, मग बाराची फ्लाईट एकला येणार, दोनला येणार, तीनला येणार.
हं.
लोक इतके मतलब अक्षरशः झगडे आणि इतके शिव्या वगैरे त्या लोकांना द्यायचे की तुमचे हे जे काही आहे असे प्रॉब्लेम होते, बाकीच्या फ्लाईट उडत आहेत, तुमचं फ्लाईट का उडत नाही आहेत, मग त्यांना कॉम्प्लिमेंटरी काय देऊ शकता, हे करू शकता.
परेशान. <chuckles> हो. हं. हं.
तर ते बेस्ट होतं माझ्यासाठी.
<chuckles> हं.
कारण आणि एक भीती पण होती सर की ते बोलत होते की फ्लाईट कॅन्सल होणार आणि पैसे पण नाही भेटणार.
हं. अरे वाह!
आता याच्यामध्ये प्रॉब्लेम हा की ऑलरेडी माझा जो काही लगेज होता तो लगेज तिकडे पोहोचला, कारण तुमच्या आधी तुमचा लगेज पोहोचून जाते तुमच्या याच्या एअरपोर्टवर, तर तो लगेज पोहोचलेला आहे.
हो. पोहोचतो. हो, हो, हो. हो.
त्याच्यानंतर जे काही पैसे आहेत ते पैसे तुम्हाला रिटर्न भेटणार नाहीत हे सुद्धा त्यांनी बोललं.
सरळ. हं. <chuckles>
पहिल्यांदा मी दिल्लीमध्ये होतो आणि दिल्ली होतो नव्हतं, कॉस्टली तर होती, पण कधीच याच्या आधी दिल्लीला नव्हतं गेलं.
कॉस्टली सिटी. हं, हं. गेलं ना. बरोबर.
तर तो एक एक्सपिरियन्स, मतलब इतकी भीती मनामध्ये निर्माण झाली होती भयंकर की कसं राहणार, काय करणार, ट्रेन जर कॅन्सल झाली, मतलब फ्लाईट जर कॅन्सल झाली तर मग पैसे रिटर्न भेटणार नाही, हा आपला एकदम लॉस होणार आहे, असं तसं ह्या सर्व गोष्टी सुरू होत्या.
हं. हं, हं. काय करणार? कुठे जाणार? <unintelligible>
मग खूप सारे लोक चिडले होते त्या ठिकाणी.
हं.
मग त्यांनी लोकांना शांत करण्यासाठी कॉम्प्लिमेंटरी म्हणून जेवण दिलं त्यांच्याकडून. तर ते जवळपास तीनशे चारशे रुपयाचं जेवण त्या ठिकाणी त्यांच्याकडून फ्री ऑफ कॉस्ट मिळालं.
<chuckles> Free of cost. हं.
तर ती एक बेस्ट थिंग त्या ठिकाणी झाली हा माझ्यासाठी.
हं. हं. त्यावेळेस बरोबर. हं. बरोबर, बरोबर.
त्याच्यानंतर मग पाच ते सहा, जवळपास साडेसहा वाजेला आमची तिथून फ्लाईट दिल्लीवरून निघाली.
फ्लाइट. हं.
तर ती आठ साडेआठ वाजे तिथं दिल्लीला आसामला पोहोचली, गुवाहाटीला.
हं. हं. असं. हं.
पण तो एक्सपिरियन्स माझ्या लाईफमधला one of the best म्हणू शकता, ऍडव्हेंचर वर्स्ट पण त्याच्यात आपण सर्व झाले सर्वच, पण भारी होता आणि छान.
best. <chuckles> वर्स्ट. सरळ झाले, सरळ झाले.
मतलब आपण पहिल्यांदा एखाद्या वेळेस उडतो तर त्यावेळी खूप छान वाटतं ना, चांगलं वाटतं.
<chuckles> असे एक्सपिरियन्स झाले पाहिजे. हं, हं.
काय हा
भीती नव्हती समजा मनात माझ्या. अ, निडरपणेच बसलो होतो मी फ्लाइटमध्ये.
हा मी सुरुवातीला निडरपणे बसलो होतो आणि ते सुरुवातीला माझी होती फ्लाईट इथून Assam to Kolkata, Kolkata to Nagpur.
<chuckles> Nagpur. हं.
तर त्या फ्लाईटमध्ये काही इतका प्रॉब्लेम झालाच नाही.
हं, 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 हं.
पण नंतर मग सेकंड रिटर्न जाताना तिच्यामध्ये हे इश्यू मला दिसले, पण असा काही प्रॉब्लेम झाला वगैरे नाही.
हं. <chuckles> हं.
आणि झाले चार पाच तर फ्लाईटमध्ये बसून झालंय
हं.
एक्सपिरियन्स.
माझे एक दोन दोन वेळेस झालं समजा मी दोन वेळेस फ्लाइटमध्ये बसलो.
माझा तो एक ड्रीम होता. मी मतलब ते म्हणतात ना की आपण स्वप्न बघायला पाहिजे, स्वप्न पूर्ण होतात होतात ते.
हं.
ऍक्च्युली तुम्हाला बघता यायला पाहिजे, ते स्वप्न पूर्ण होणे नाही होणे ते एक वेगळी बाब आहे, ते होतो.
हं, हं. आणि हो, होतं, होतं.
जर तुम्ही जर बघत असाल तर ऍटलिस्ट आपण ते करण्याचा प्रयत्न करतो.
होतं, होतं. हं.
तर तेच माझा दोन हजार जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये मी तो स्वप्न बघितला होता आणि पंचवीस जानेवारीला मला डेट आठवणीत आहे, कारण तो माझा एक स्वप्न होता ना आणि तो शेवटी पूर्ण झाला वर्षाच्या शेवटाला.
हं, हं, हं.
तर पंचवीस डिसेंबरला मी फ्लाईटने मतलब उडलं, मतलब मी तेच बोलतो, सांगायचं झालं ना मी ते सांगतो की मी पंचवीस डिसेंबरला उडलं.
हो, हो. <laughs>
<laughs> भारी होतं ते खरंच आहे. आपण जेवण करायला जाऊया. नाही <laughs>
<laughs>
भारी. यांचं नाव पण मी विचारलो मगाशी, हे नाव असं कसं का ठेवलंय आणि हा वारे हार याचं पण काय आहे का माहिती नाही.
हं, हं, हं. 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 हं, हं.
<laughs> कारण मगाशी आम्हाला जो ड्रायव्हर मिळाला होता ना, तो हा जो मालक आहे हॉटेलचा, तर त्यांच्याकडे जवळपास वीस वर्ष सर्व्हिस केली, अठरा अठरा वर्ष काहीतरी सर्व्हिस केली त्यांनी.
हं, हं, हं. हां. हां. सर्व्हिस. हं, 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 हं.
तर मी त्यांना विचारलं, म्हटलं हा नाव का आहे? ते नाही बोलतात.
हं. हं, हं.
<laughs> ते आता हा
Warren Buffett. <chuckles> मराठी, इंग्रजी मिक्स केलं त्यांनी.
याच्यामध्ये हम्म
हां. वारे
वारण्या म्हणून म्हणतात ते, त्यांना विचारलं नाव तर
हं.
असेल काहीतरी.
हं, हं, हं. हां, इनिशियल घेतलं तरी घेऊन काही ना काही बनवलं असेल एखाद्या वेळेस नावातलं.
हा मारवाडी लोक आहे ना,
हं.
स्पिरिच्युअली असेल काय यांचं.
हं.
त्याच्यानंतर काय म्हणतात त्याला, ते भाग वगैरे हे ते बघून वगैरे काहीतरी केलं असेल, नाव ठेवलं असेल व्यवस्थित.
हं, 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 हं. हं.
आयटम कमी आहेत वाटतं यांच्याकडे.
हं.
Term and condition. Chintamani Ganpati मंदिर,
ते आपल्या इथलं.
गणपती मंदिर
हो.
ट्वेंटी फाय किलोमीटर वर.
कळंब, कळंब.
हा कळम कळम
हं, कळंब. गणपतीचं मंदिर आहे तिथं. स्पिरिच्युअल.
अच्छा, अष्टविनायक पैकी एक आहे हा.
अ, नाही अष्टविनायकपैकी नाही ॲक्चुअली.
हा या ठिकाणी लिहिलेलं आहे, one of the eight Ashtavinayak temple of Lord Ganesha.
हं, हं. मग ते म्हणजे त्या पद्धतीत म्हणजे मूर्ती तशी आहे मग.
अच्छा हा
अष्टविनायकपैकी नाही आहे.
हम्म.
पण तसा गणपती आहे अष्टविनायकाच्या गणपतीसारखा.
अच्छा
म्हणून असेल.
रेणुका माता
हम्म, माहूरगड.
वरेण्य स्पेशल थाली. अच्छा. सही है. मारवाडी.
हे सुरू आहे.
माहिती नाही. हा, आहे वाटते. बंद करतो ते.
हम्म.
त्या आधी पण बंद झालं होतं खूप साऱ्या.
हम्म. हम्म.
हा. बंद.